छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ. एक मराठा, एक मराठा. आता कसं पाटील म्हणते कसं? अरे येवल्याचं येड काय म्हणतंय? मराठ्यांना आरक्षण नाही म्हणतंय. येवल्याचं येड काय म्हणतंय? अरे येवल्याचं येड.
दादांच्या अंगावर बर बर सात सात दिवस स्वप्न स्वप्न पडलं मला, सात दिवस चालता चालता.
मराठा समाज आज विजयाचा गुलाल उधळणार आहे.
बघू शकताय की या रूमच्या समोर च्या रूममध्ये मनोज जरांगे आज मुक्कामाला आहेत आणि सावलीसारखे हे सगळेजण सोबत राहिले. नक्की आंदोलन कसं उभं राहिलं त्याची प्रक्रिया आपण समजून घेणार आहोत. अंतरवाली गावचे सरपंच आहेत पांडुरंग तारक. मनोज जरांगे.
हॅलो हॅलो, सर्वांनी शांत राहावे.
शांत राहा.
लाईव्ह चालू करायचं आहे, सर्वांनी शांत राहावे.
शांत राहा, ही सोपी गोष्ट नाही. सात दिवस झाला मला स्वप्न पडलेलं.
मराठा.
दादांच्या अंगावर छत्रपतीच्या घोड्यावर बसून जसा गुलाल टाकलेला आहे तसा आज तारखेला दादांच्या अंगावर गुलाल पाहिजे असा जाहीर सभा सांगतो आणि हात जोडून नम्रतेची विनंती आहे तुम्हाला, इथून हलायचं नाही गुलाल पडल्याशिवाय.
लाईव्ह चालू करायचं आहे, सर्वांनी शांत राहावे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी राज्य की जय, जिजाऊ माता की.
चालू झालं चालू. बीड जिल्हा पासून तालुका या ठिकाणीवरून आम्ही दोघ जण एकदम पायी आलेलो आहोत.
सख्खे भाऊ आहे.
मी थोरला आहे, हा धाकटा आहे.
सख्खे भाऊ आहेत आम्ही.
लाईव्ह चालू झाला आहे, लाईव्ह दाखवा.
इकडे उभा राहील का नाही? काय तुम्ही बी राव उभं बरंच उभा राहील इथे या ना पुढे. मागचं यावा बघ सगळं.
चला जायचं म्हणले तुम्ही.
हा.
आज तेव्हा तेव्हा.
ती मुंबईमधले, ती पुणे महानगरपालिका, ती मुंबई महानगरपालिका. बघा कसं
स्टेशन स्टेशनचं.
ही स्टे बस स्टॉप बघू नंतर नवीन नेक्स्ट टाइम. ठीक आहे.